नमस्कार मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण बिर्याणी बनवणार आहोत, एकदम छान अशी बिर्याणी बनवणार आहोत घरी. तर चला आपल्या ह्या व्हिडिओला मी सुरुवात करतो, जास्त वेळ न घेता आपल्या या व्हिडिओला मी सुरुवात करतो. तर चला मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही आई ते बसलेले आहेत. या ठिकाणी आपली आई पाहू शकता तुम्ही, कोथिंबीर ते निवडत आहेत त्या. या ठिकाणी आपली प्रियाताई पण आहे. चला मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. उद्या आपण आई उद्या आहे ना कोथिंबीरचे हे बनायचे आहे, काय काय बनवायचे आई सांग ना, तू सांग. हां प्रियाताई, कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या उद्या. तर मित्रांनो उद्या आपण कोथिंबीरच्या वड्या बनवूयात. या ठिकाणी बघू शकता सर्व चाललेलं आहे. चल आई, मी बिर्याणी बनवतो तोपर्यंत, हा एकदम भारी बनवतो. तर चला मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मी संपूर्ण तयारी केलेली आहे आपली. आपल्याला काय काय लागणार आहे त्याची संपूर्ण मी आधीच सर्व काही कटिंग करून ठेवलेलं आहे, तुम्हाला मी एकदा दाखवतो आणि आपल्या व्हिडिओला स्टार्ट सुरुवात करतो. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही, मी कांदा बारीक कटिंग केलेला आहे, अद्रक लसूण हिरवी मिरची याची पेस्ट केलेली आहे. या ठिकाणी थोडीशी आपल्याला कोथिंबीर लागत होती तर आपण कोथिंबीर घेतलेली आहे. या ठिकाणी आपण टोमॅटो घेतलेला आहे. तर मित्रांनो चिकन आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकत आहोत. त्यानंतर मित्रांनो वरतून आपण दही टाकत आहोत. चांगलं असं मिश्रण करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो थोडीशी आपली बिर्याणी मसाले मसाला टाकायचा आहे यामध्ये. छान असं मिश्रण करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी कसं मिश्रण करत आहे, तसं तुम्ही पण करून घ्यायचं आहे मित्रांनो. मिश्रण करून घेतलेलं आहे आपण. हे पंधरा दहा पंधरा मिनिटासाठी आपण असंच ठेवूयात, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे मित्रांनो आणि तांदूळ आपला बासमती तांदूळ घेतलेला आहे आपण, तो आपण बॉईल करण्यासाठी मीडियम बॉईल करायचा आहे आपल्याला. आपण बासमती तांदूळ टाकलेला आहे, आपल्याला मीडियम असा बॉईल करून घ्यायचा आहे हा तांदूळ. त्यानंतर मित्रांनो बॉईल करताना आपण वरतून थोडासा तेजपत्ता टाकत आहोत. त्यानंतर मित्रांनो थोडंसं मीठ टाकूयात वरतून. तर मित्रांनो आपला तांदूळ बॉईल होत आहे तोपर्यंत आपण इकडचं बाकीचं बघूयात. तर, तर आपण आता बिर्याणी बनवायची सुरुवात करत आहे. बिर्याणी बनवायला आपण तर सर्वप्रथम आपण कांदा टाकत आहोत, पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो वरनं तेल टाकायचं आहे, जास्त नाही, थोडंच तेल टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. कांदा असा लाल करायचा आहे, एकदम मीडियम असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपल्याला वाटत नाही आहे की आपण कांदा पूर्ण आपला असा भाजलेला आहे तोपर्यंत आपण असं हलवून भाजून घ्यायचा आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपला कांदा असा लाल झालेला आहे, मीडियम आपण चांगला असा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो टोमॅटो टाकायचा आहे वरनं, तेजपत्ता टाकायचा थोडासा, अद्रक लसूण त्याची पेस्ट केली होती आपण, हिरवी मिरची तर ते टाकायचं आहे वरनं.
सर्व आपण टाकलेलं आहे. सर्वच असं छान असं मिश्रण करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपला राईस चांगला असा बॉईल झालेला आहे. ह्या अशा प्रकारे आपण पाहू शकता किती छान असा आपण बॉईल करून घेतलेला आहे आपला बासमती तांदूळ. मित्रांनो मीडियमच बॉईल करून घ्यायचा, जास्त बॉईल करून नाही घ्यायचा आहे आपल्याला. तर थोडंसं आपण बिर्याणी मसाला टाकत आहोत मित्रांनो वरनं. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी आपला मसाला पूर्ण असा रेडी झालेला आहे. किती छान असा पाहू शकता तुम्ही या ठिकाणी मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो वरनं आपण थोडंसं चिकन टाकत आहोत आणि पूर्ण मिश्रण करून घ्यायचं आहे. वरतून आपण कोथिंबीर टाकूया मित्रांनो, थोडीशी मीठ टाकायचं आहे मित्रांनो वरनं आणि पूर्ण असं मिश्रण करून हलवून घ्यायचं आहे. मित्रांनो थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती. तर चला बघूयात मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता आपले छान असं तेल सुटलेलं आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आपले याला हलवून घेऊयात आपण. त्यानंतर मित्रांनो आपण अजून थोडासा राईस आपण ठेवला होता तो पण आपण असा टाकत आहोत, पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आपण किती छान असा आपण थर लावलेला आहे, आपण भात टाकलेला आहे. वरून आपण थोडंसं गावरान तूप असं टाकत आहोत. वरनं आपण थोडंसं आपण कलर टाकत आहोत. त्यानंतर मित्रांनो आपण साईडला थोडंसं आपण चिकन काढून घेतलेलं होतं मसाला, तर तो पण आपण आता असा टाकायचा आहे वरनं. असं आपण हे करून घेऊयात. तर पाहू शकता मित्रांनो किती छान अशी आपण बिर्याणी बनवत आहोत. थोडासा असा कलर वरनं आपण टाकलेला आहे. थोडीशी अशी वरतून कोथिंबीर टाकायची मित्रांनो. मित्रांनो वरतून आपण झाकण ठेवूयात. थोडा वेळ आपण एक दहा पंधरा मिनिटासाठी आपण दमवर ठेवूयात आपण. तर मित्रांनो पाहू शकता आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. कशी झालेली आहे बघूयात आपण टेस्ट करून. पाहू शकता छान अशी आपली बिर्याणी झालेली आहे. पाहू शकता सर्वजण बिर्याणीची वाट पाहत आहेत. पाहू शकता मित्रांनो किती छान अशी बिर्याणी झालेली आहे आपली. कशी झालेली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. छान अशी आपण बिर्याणी बनवलेली आहे एकदम.
मस्त वास आलाय, मस्त छान वास येतोय.
प्रियाताई बोलते छान वास येतोय. तर चला मित्रांनो टेस्ट करून पाहूयात आपण. ताई टेस्ट करत आहे. कशी झाली ताई?
एकच नंबर, हॉटेल सारखे छान.
छान झाली ना?